नमस्कार, आज बघूयात आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची चरित्रकथा. राजगडावरून महाराज सुमारे एक हजार सैनिक घेऊन निघाले. ते कात्रजच्या घाटात आले. कात्रज घाट ऐन पुण्याच्या दक्षिणेला तेरा चौदा किलोमीटरवर आहे. महाराजांनी या घाटात काही मावळी टोळ्या ठेवल्या. सुमारे पाचशे मावळे घेऊन ते पुण्याच्या रोखाने निघाले. शाहिस्तेखानाने आपल्या पुण्यातल्या छावणीच्या भोवती रात्रीची गस्त घालण्याकरता आवश्यक तेवढे आपले सैनिक ठेवले होते. यात काही मराठी सरदार आणि सैनिकही होते. मोगलांच्याकडे नोकरी करणारी ही मंडळी खानाने मुद्दाम गस्तीकरता छावणीच्या दक्षिण अंगास रात्रीची फिरती ठेवली होती. हा रिवाज खान पुण्यात आल्यापासून चालू असावा असे वाटते. या सैनिकांचे काम वास्तविक सकाळी उजाडेपर्यंत अपेक्षित असे, पण पुढे पुढे यात ढिलाई होत गेलेली आढळून येते. हे गस्तवाले साधारणतः मध्यरात्री दीड दोन वाजेपर्यंतच गस्त घालीत. नंतर हळूच छावणीत परतून येत. ही या गोष्टी महाराजांच्या हेरांच्या लक्षात आल्या. महाराजांनी या संबंध गस्तीचाच अचूक फायदा टिपला. गस्त घालायला जाणारे लोक छावणीभोवतीच्या मोगली चौकीदारांना माहीत झालेले होते. महाराजांनी याचा फायदा घेतला. आपल्याबरोबरच्या सुमारे पाचशे सैनिकांपर्यंत एक जरा मोठी टोळी त्यांनी आपल्यापाशी ठेवली आणि बाकीच्या मराठ्यांना ठरविल्याप्रमाणे पुढच्या उद्योगास छावणीत पाठविले. हे बिलंदर सैनिक जणू काही आपणच मोगली छावणीभोवती गस्त घालणारे नेहमीचेच लोक आहोत अशा आविर्भावात छावणीत प्रवेशू लागले. चौकीदारांनी त्यांना हटकलेही, पण आम्ही रोजचेच गस्त घालणारे, आम्हाला ओळखलं नाही, गस्तीहून परत आलो असा जबाब धिटाईनं करून आत प्रवेशले. चौकीदारांना वाटलं की होय, ही रोजचीच गस्तीची मंडळी परत आली आहेत. चौकीदाराची अशी बेमालूम गंमत करून हे सैनिक ठरल्याप्रमाणे लाल महालाच्या पूर्वेच्या बाजूस पोहोचले. येथे लाल महालाला किल्ल्यासारखा तट नव्हता. उंच भिंत होती. त्या भिंतीत जाण्यायेण्याचा एक दरवाजा होता, पण खानानं तो दगडामातीत बांधकाम करून बंद करून टाकला होता. या आलेल्या मराठी टोळीनं अतिशय सावध दक्षता घेऊन या बंद केलेल्या दाराच्या बांधकामास भगदाड पाडावयास सुरुवात केली. माणूस आत जाईल एवढं भगदाड. हा उद्योग करीत असताना किती सावधपणे त्यांनी केला असेल याची कल्पना येते. भगदाड हळूहळू पुरेसे पडले. महाराज येईपर्यंत मावळे तेथेच रेंगाळत राहिले. अर्थात सभोवती सामसूमच होती. त्या पद्धतीने हे मावळे सैनिक इथपर्यंत आले. त्याच पद्धतीने मागोमाग महाराजही आपल्या टोळीनिशी आले. महाराजांना आपलाच लाल महाल चांगला परिचयाचा होता. खानाने केलेले बांधकामाचे बदलही त्यांना समजले होते. या भगदाडातून प्रथम महाराजांनी आत प्रवेश केला.
इथे महाराजांचा एक अंदाज चुकला. भगदाडाच्या आत लाल महालाचे परसांगण होते. तेथे काही पाण्याचे बांधीव हौद होते. लाल महालाची ही पूर्वेकडील बाजू होती. या बाजूने लाल महालातून परसांगणात यावयास दोन दारे होती. दुहीत अंतर होते. यातील एक दार असेच दगडामातीने चिणून बंद केलेले होते आणि दुसऱ्या दारालगत एक पडवी उभी करून खानाच्या कुटुंबाचा खासा मुद्रपाकखाना म्हणजे स्वयंपाक करण्याची जागा तयार केली होती. तेथील आचारी, पानके इत्यादी सुमारे तेरा चौदा नोकर तेथेच मुद्रपाकखान्यात रात्री झोपत असत. ते सध्या रोजा असल्यामुळे पहाटे बरेच लवकर उठत आणि कामाला लागत. हे नोकरचाकर अजून उठलेले नसावेत असा महाराजांचा अंदाज होता. पण तो चुकला. आज ते लवकर उठून कामाला लागत होते आणि महाराजांना लांबूनच हे लक्षात आले. आता आता ते लोक आपली चाहूल लागली तर आरडाओरडा करतील अन साराच डाव वाया जाईल याची कल्पना महाराजांना आली. आता आता फक्त एकच करणं शक्य होतं. एकदम मुद्रपाकखान्यात मावळ्यांनी गुपचूप घुसायचं अन साऱ्या नोकरांना कापून काढायचं. निरुपाय होता. हे करणं भाग होतं. महाराजांनी आपल्या मावळ्यांना इशारा केला आणि सर्र सर्र जाऊन मावळ्यांनी या साऱ्या नोकरांना कापून काढलं. चिणलेल्या त्या दुसऱ्या दरवाजालाही भगदाड पाडून महाराज आत घुसले. मिणमिणत्या दिव्यांच्या पुसट उजेडात फारसं दिसत नव्हतं. मुद्रपाकखान्याच्या दाराच्या आतल्या बाजूला जो पहारेकरी होता त्याच्यावर पहिला घाव पडला. तो ठार झाला आणि त्याच्या ओरडण्याच्या आवाजानं माडीवर असलेला शाहिस्तेखान एकदम खडबडून उठला. तो धनुष्यबाण घेऊन माडीवरून खाली अंगणात धावत आला आणि नेमका महाराजांच्या समोरच तो आला. त्याला काहीच कल्पना नव्हती. त्याचा एक मुलगा अब्दुल फतेहखान जवळच्याच दालनात झोपलेला होता. तो खडबडून बाहेर आला अंगणात. आपल्या वडिलांवर कोणीतरी घाव घालू पाहतोय हे त्याच्या लक्षात आलं. तो वडिलांना वाचवण्यासाठी पुढं आडवा आला अन महाराजांच्या तर तलवारीखाली ठार झाला. खान घाईघाईनं परत माडीकडे पळत सुटला. मध्यरात्रीच्या गाढ झोपेत असलेला लाल महाल आणि स्वाभाविकरित्या झोपेचीच पेंग येत असलेले पहारेकरी एकदम हल्ला झाल्यानंतर गोंधळून जावेत. त्यांनी केवळ आरडाओरडाच करावा आणि सैरभैर धावत पळत सुटावे हीच अपेक्षा या हल्ल्यामागे महाराजांची होती. काही मावळ्यांनी लाल महालाच्या मुख्य दरवाजाच्या माथ्यावर असणाऱ्या नगारखान्यात घुसायचे. तेथे झोपलेल्या वाद्यवादकांना असेच एकदम उठवायचं आणि तेथील नगारे, कण्हेर, तुताऱ्या, ताशे, मफेर इत्यादी वाद्ये वाजवायला लावायचे. हा आणखी एक गोंधळ उडवून देण्याचा प्रकार ठरविलेला होता. तो अगदी तसाच घडला. काही मावळे नगारखान्यात घुसले. त्यांनी त्या झोपलेल्या वादकांना कसे उठविले असेल याचा तर्क करता येतो.
भूतपिशाचे जणू अचानक आपल्याला झोडपताहेत असेच त्या वादकांना वाटले असेल. अर्धवट झोपेत ती घाबरलेली माणसं तेथील वाद्य मराठ्यांच्या दमदाटीवरून जोरजोरात वाजवावयास लागली. काय घडतंय ते त्यांना वादकांना कळेच ना. ते फक्त वाजवीत होते. कारण पाठीशी नागव्या तलवारीचे मावळे मारेकऱ्यासारखे उभे होते. लाल महालातील प्रचंड गोंधळात हा नगारखान्यातील प्रकार सर्वात विलक्षण कल्पक होता. अंधारात सारा महाल जागा होऊन ओरडत अन किंकाळ्या फोडीत होता. त्यात स्त्रियांचा कल्लोळ भयंकरच होता. सर्वांचाच या थक्क करणाऱ्या अचानक हल्ल्याने किती गोंधळ उडाला असेल याचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे घाबरून उठलेला शाहिस्तेखान. स्वतः माडीवरून अंगणात सशस्त्र धावत आला. पण शस्त्र कोणते होते? धनुष्यबाण. अशा वेळी कुणी धनुष्यबाण घेऊन धावेल का? तलवार, पट्टा किंवा निदान भाला तरी घेऊन माणूस समोरासमोर शत्रूवर हल्ला करावयास धावेल. पण खान धनुष्यबाण घेऊन धावला. काय उपयोग? त्याचा मुलगा अब्दुल फतेहखान हा जर त्याचवेळी अचानक आडवा आला नसता तर महाराजांच्या हातून खान अंगणातच ठार झाला असता. पण पोरामुळे बाप वाचला. इथं या अब्दुल फतेहखान पुत्राचं खरोखर कौतुकच वाटते. बापासाठी त्याने आपला प्राण खर्ची घातला. खान मात्र आल्या जिन्याने धावत होता. महाराज आता त्याचा पाठलाग करीत होते. माडीवरती खानाच्या दालनाला लागून दक्षिणोत्तर असा एक मोठा दरुनी महाल होता. त्या मोठ्या दिवाणखान्यात खानाच्या कुटुंबातील आणि अन्य काही स्त्रिया झोपलेल्या होत्या. त्या जाग्या होऊन मोठमोठ्याने ओरडत किंकाळत होत्या. तिथे एक दोन जमिनीवरची शमादाने होती. त्यांचा प्रकाश कितीसा असणार? काय घडतंय याचा कोणालाच बोध होत नव्हता. फक्त घबराट उडाली होती. खान पुढे आणि महाराज मागे असा प्रकार होता. गोंधळलेला खान केवळ जीव वाचवण्याकरताच पळत होता. पुसटत्या प्रकाशात महाराज खानाचा पाठलाग करीत होते. स्त्रियांच्या त्या दालनात खान शिरला. तेथे एक मोठा जाडसर पडदा होता. खानाने घाईत तो हाताने उडवला. तो आत शिरला. महाराजांनी त्या बाडावर आपल्या धारदार तलवारीचा घाव घातला. पडदा फाटला गेला. खान घाबरून धावत आल्याचे तेथील बायकांनी पाहिले. काहीतरी भयंकराहूनही भयंकर घडतंय या जाणिवेने त्या त्याहून भयंकर घाबरल्या. केवळ कल्लोळ. पडद्याला पडलेल्या भगदाडातून महाराजांची आकृती आत येताना स्त्रियांनी पाहिली. तिथं असलेली शमादाने कोणा शहाण्या स्त्रीने फुंकून विझवली. अधिकच अंधार झाला. महाराज आता अंदाजाने खानावर धावत होते. खान घाबरून एका खिडकीबाहेर घाईघाईत चढून खाली दबला. महाराजांना वाटले खान येथेच आहे. म्हणून त्यांनी आपल्या तलवारीचा खाडकन घाव घातला. घाव लागल्याचे त्यांना जाणवले. त्यांना वाटले घाव वर्मी लागून खान मेला. अन महाराज तेथून तडक आल्या वाट्याने परत परतले.
संपूर्ण लाल महालाची वास्तू भयंकर कल्लोळाने दणाणत होती. त्यातच नगारखान्यातील वाद्यांचा कल्लोळ चालू होता. महाराजांचा मुख्य उद्देश मात्र अंधारात अधांतरीच राहिला. खान बचावला. त्याची फक्त तीन बोटे उजव्या हाताची तलवारीखाली तुटली. आपले छाप्याचे काम फत्ते झाले असे समजून पूर्वयोजनेप्रमाणे महाराज आणि मावळे लाल महालातून निसटले. लाल महालाबाहेर या साऱ्या कल्लोळाने खडबडून उठलेले छावणीतील खूप मोगली सैनिक जमा झाले होते.